आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील पारंपरिक रेसिपी आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या kapnya बनवणार आहोत. खूपच छान अशा खुसखुशीत आणि चविष्ट बनतात ह्या kapnya. तर त्यासाठी मी इथे एक पाव गूळ घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ विरघळवून घ्यायचा आहे. तर एका पातेल्यामध्ये सर्वात आधी मी हा गूळ बारीक करून टाकलेली आहे. आता आपल्याला इथे एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि या गुळाला विरघळवून घ्यायचं आहे. गुळाचं छान असं पाणी झाल्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर आता मी इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेली आहे. त्यासाठी 1 वाटी बेसन आणि थोडीशी सोप घेतलेली आहे, 1 चमच सोप घेतलेली आहे. आता आपल्याला गुळाचं पाणी आपल्याला इथे टाकायचं आहे, थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि या पिठामध्ये या पाण्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आधी मी थोडासाच गुळाचं पाणी टाकलेली आहे आणि छान अशी मिक्स करून घेत आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला छान असं परतून परतून मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लागलं लागलं पाणी टाकायचं आहे. आता आपण यामध्ये थोडासा आणखीन गुळाचं पाणी टाकून घेऊया. आणि याला छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता या प्रकारे. आता आपल्याला यामध्ये थोडासा गरम तेल टाकायचं आहे, म्हणजे तेलाचा मोहन करून टाकायचं आहे. आधी आपण याला छान असं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये गरम तेल टाकूया. तर बघू शकता थोडासाच गरम तेल टाकलेला आहे. भाजीच्या चमच्याने 2 चमच गरम तेल मी इथे टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आणखीन याला छान असं चमच्यानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे गरम आहे. थंड झाल्यानंतर याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हाताने छान असं याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे आपण पोळ्या बनवण्यासाठी कणिक भिजवतो, पीठ भिजवतो, त्याच प्रकारे आपल्याला हा पीठ भिजवून घ्यायचा आहे आणि लागलं लागलं गुळाचं पाणी आपल्याला इथे टाकत जायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला पोळ्यासाठी ज्या प्रकारे गोळा बनवतो त्या प्रकारे आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि वाटलं तर आपल्याला इथे गुळाचं पाणी टाकायचं आहे. गुळाचं पाणी उरेल तर चालेल, परंतु जास्त पाणी टाकायचं नाही, इथे लागलं लागलंच टाकायचं आहे आणि छान असं गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता पिठाचा छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी आपल्याला जाडसर लाटून घ्यायची आहे, एकदम जाडही नाही लाटायची आहे. नॉर्मल आपली पोळी असते त्यापेक्षा थोडी जाड लाटायची आहे. बघू शकता थोडा मी मोठा गोळा घेतलेली आहे. आता आपल्याला याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. आधी छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता या गोळ्याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी लाटताना आपल्याला इथे पीठ वगैरे काहीच लावायचं नाही, असंच लाटून घ्यायचं आहे.
बघू शकता या प्रकारे. जर तुम्हाला वाटत असेल की पोळी चिपकत आहे तर तुम्ही कोरपाटाला तेल लावून घेऊ शकता. मी तेल वगैरे काहीच लावत नाही आहे, अशीच ही पोळी लाटून घेत आहे. पोळी लाटून झालेली आहे. आता आपल्याला या पोळीवर खाकस लावून घ्यायचा आहे. खाकसला खसखससुद्धा म्हणतात. तर बघू शकता मी ते हा खाकस लावून घेत आहे. खाकस लावल्यानंतर आपल्याला छान असं लाटून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान लाटून घ्यायचं आहे, म्हणजे हे खाकस निघणार नाही, पोळीला चिपकून राहणार. बघू शकता या प्रकारे. आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा खाकस लावून घेऊया. आधी या बाजूने छान असं या खाकसला या पोळीवर चिपकवून घेऊया. बघू शकता या प्रकारे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला खाकस लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा खाकस लावून छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे, जेणेकरून हा खाकस निघणार नाही, पोळीला चिपकून राहणार. पोळी छान अशी लाटून घ्यायची आहे. खाकस लावून घेतलेला आहे. आता आपल्याला या पोळीला कापून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला ही पोळी कापून घ्यायची आहे. आकार तुमच्यावर आहे, तुम्ही लहान मोठा आकार करू शकता. तर बघू शकता मी या आकारामध्ये ही पोळी कापून घेत आहे. आता आपल्याला बघू शकता असं तिरकस कापायचं आहे. आधी सरळ आणि नंतर तिरकस कापायचं आहे, म्हणजे बरोबर आकार येणार. बघू शकता बरोबर परफेक्ट शंकरपाळीसारखा आकार आलेला आहे. आणि बघू शकता ह्या आता kapnya तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला या कापण्यांना फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता आता आपण यांना फ्राय करून घेऊया. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता, तेल छान गरम झालेलं आहे. तेल फुल गॅसवरती गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस मीडियम करायची आहे आणि हे kapnya आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला ह्या kapnya फ्राय होऊ द्यायच्या आहेत. आता आपण ह्या सर्व kapnya म्हणजे या कढईमध्ये जेवढ्या ॲडजस्ट होणार तेवढ्या kapnya इथे कढईत टाकून घेऊया आणि यांना छान असं फ्राय होऊ देऊया. मीडियम गॅसवरतीच फ्राय होऊ द्यायचे आहेत. तर बघू शकता छान असे फ्राय व्हायला लागलेले आहेत. कलर यांचा बघा चेंज होत आहे. मीडियम गॅसवरतीच आपण यांना छान असं फ्राय होऊ देऊया.
बघू शकता छान अशा ह्या फुगायला पण लागलेल्या आहेत. काही वेळानंतर बघू शकता या कापण्यांचा कलर चेंज झालेला आहे, छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. हे जे मी आधी एक कापणी काढलेली आहे, मी सर्वात आधी टाकलेली आहे, जी परफेक्ट फ्राय झालेली आहे. आता या बाकीच्या कापण्यांना आणखीन थोडंसं फ्राय होऊ देऊया. आणि ज्या kapnya झालेल्या आहेत म्हणजे ज्यांचा कलर एकदम परफेक्ट झालेला आहे, बघू शकता परफेक्ट तांबूस कलर झालेला आहे म्हणजे ब्राऊन कलर, तर त्यांना आपण काढून घेऊया. तर बघू शकता आता सर्वच kapnya छान अशा फ्राय झालेल्या आहेत, सर्वांना काढून घेऊया. बघू शकता किती छान अशा ह्या kapnya फ्राय झालेल्या आहेत. कलर बघा, असं कलर होईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवरतीच ह्या फ्राय करायच्या आहेत. गॅस फुल करायची नाही आहे किंवा स्लो पण नाही करायची आहे, मीडियम गॅसवरतीच फ्राय करायचे आहेत. आता आपण ह्या उर्वरित kapnya पण तेलामध्ये सोडून घेऊया आणि यांना पण छान असं फ्राय होऊ देऊया. तर बघू शकता मी मीडियम गॅसवरतीच फ्राय करत आहे. गॅस अजिबात आपल्याला फुल करायची नाही आहे. फुल केलं तर कसं ते जळून जाणार आणि आतमधून ते सॉफ्टच राहणार, म्हणजे ते खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे मीडियम गॅसवरतीच फ्राय करा, म्हणजे छान असे खुसखुशीत होणार. आणि बघू शकता ह्या पण छान अशा फ्राय झालेल्या आहेत. आता आपण यांना पण काढून घेऊया. बघू शकता किती भारी लुक आलेला आहे, एकदम परफेक्ट अशा खुसखुशीत झालेल्या आहेत ह्या kapnya. आता आपल्याला याच प्रकारे सर्व kapnya बनवून घ्यायच्या आहेत. सर्व kapnya बनवून घेऊया आपण. काही वेळानंतर बघू शकता सर्व kapnya बनवून झालेल्या आहेत आणि बघा बघायलाच किती छान अशा खुसखुशीत दिसत आहेत. मी तुम्हाला एक कापणी तोडून पण दाखवते. बघू शकता किती छान अशी कापणी फुगलेली आहे आणि किती छान अशी खुसखुशीत झालेली आहे. बघू शकता तुम्ही, खूपच छान अशी खुसखुशीत आणि परफेक्ट आपल्या kapnya तयार झालेल्या आहेत. तर एकदा तरी या पद्धतीने ह्या kapnya नक्की बनवा. महाराष्ट्रातील पारंपरिक पदार्थ आहेत ह्या kapnya, खूपच चविष्ट लागतात, छान अशा खुसखुशीत लागतात. तर एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.